नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ बावीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी हे पोरं
वाटे काय ना टोस्ट खायला दोन दोन.
चहा खारी मागू राहिले, पण खारी संपलेली आहे आपली. आता यांना खारी काय देणार? तर Shivam And Anvi इकडे खारी मागताय.
बिस्किट.
बिस्किट बिस्किट नाही खायचे, बिस्किट चांगले नाही राहत.
येतोय.
आणि हा बरोबर ॲपल खायचा. तर सकाळी स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे,
ॲपल ॲपल न पण
पीठ मळायचं. काय खायचं? ॲपल खायचं तुम्हाला? उजेड येतोय खिडकीतून.
बबल गम.
तर यांना एक ॲपल कापून देतो सकाळी सकाळी. तर मस्त आता ॲपल चिरतो. अरे आणि मी फुल कुठून आणलं?
तिथून
कुठून?
ए बाप्पाला तिथून ना इथे सापडलं होतं.
हम्म हम्म तर मस्त ॲपल चिरून दिले. तर शिवमने दोन दोन घेतले
त्याला दोन लागते कोणती गोष्ट. आणि
आणि अन्वीला एकदम घाई झाली, एकदम कोंबू राहिली, गप्पा गप्प कोंबू राहिली, संपत आलं इथं. तर पूर्ण दोन मिनटात सगळं साफसूफ झालं इथं. तर शरद लागली कोण पटापट लवकर खातं ते. तर पूर्ण घाई करून खाऊ राहिले दोघं जण. आणि इतके दिवस एक एक डझन एक किलो ॲपल होते तेव्हा घाई करत नव्हते. आता शेवटचा ॲपल उरलेला आहे हा, आणि आज ॲपल संपणार आहे. तर अन्वी संपायला आले तर आज लई घाई करू राहिली.
आणि तर कसं आहे, एखादी गोष्ट संपायला आली का मग तिला खाय खाय बरं ते तसंच आहे तिचं.
हां,
असलं का तिला असं वाटतं नको खायला आहे हा ना दीदी. तिला माहित होतं, आशा राहते तिला आहे बुवा अजून तिकडं, मग नंतर खाईन मी.
आता संपत आलंय, एंड होणार आहे आज. तर आता काय रप्पा खाऊ राहिले बाय, कोंबू राहिले पार, पचणार नाही नीट काय व्यवस्थित.
नीट काय बाळा, चावून चावून खा
हे शिवम बाय बरं, शिवमचं चालू झालं भाऊ तसंच, त्याची प्रक्रिया चालू झाली, दोघांची शरद लागली, कोण खातं कोण नाही लवकर.
दीदी, हळूहळू काय चावून चावून खायचं.
आपल्याकडे संत्री पण आहे अजून, मोसंबी.
ती काय सकाळ सकाळचं सं थंडी राहू दे, जेवण करायचंय आता.
आत्ता नाही चला आता ॲपलच खायचं आहे फक्त, दुपारी खायचं ते.
एका टायमाला घ्या सगळं दान खाऊन आणून भाजी भाकरी
चला इथं ॲपल चिरून देतो तुम्हाला, आता दोनच राहिले, थांब कातडे काढून देतो तुला.
कातड झालट कातड.
तर सगळा ॲपल संपला, खाऊन झालाय. आता दोघांनी हातात घेतले, एंड झालाय आता. तर फारच घाई केली दोघांनी खायला, पूर्ण एका मिनिटात संपला, काही मिनिटा नाही लागला.
रात्री कधी सहा वाजता पनीर भाजी चपाती खाल्ली होती तशीच पनीर भाजी.
हां, पनीर खाल्लं होतं का अन्वी काल?
मग आणि दोन तीन पीस खाल्ले
हां.
पनीरचे.
तर मित्रांनो काल आणली होती पनीर हंडी आणि चार रोट्या. तर दुपारी मी जेवढं खायचं तेवढं खाल्लं, बाकीचं उरलेलं ठेवलं होतं. पण नंतरून खराब झाली ती भाजी, कारण हॉटेलची भाजी जास्त वेळ टिकत नाही, लगेचच खाऊन घ्यावं लागते, खराब होऊन जाते लगेच.
आता इकडं फायनल चालू आहे यांचं ॲपल खायचं काम.
द्या इकडे तिथं, चला कचरा इकडे टाकू द्या मला.
हाय शिवम, हाय कर.
खाऊ द्या आधी.
अन्वील पहा किती कोंबलं इथं तोंडामध्ये, हे बा.
मुद्दामन कोंबीन ती अजून व्हिडिओ पाहिजे.
अरे पसंत आहे गाळ्यामध्ये.
तुम्ही काय सारखं सारखं त्यांना दाखवू राहिले?
हळूहळू खा, हळूहळू खा, हळूहळू खा,
खाऊ दे त्यांना तिकडे, तुमचा कॅमेरा नाही तिकडे, खाऊ द्या
खा हळूहळू खा.
त्यांनाच दाखवू राहिले, मग ते अजूनच खायचे जोरात. <laughs> पोरं काही कलाकार घेतले.
हम्म हळूहळू खा, हळूहळू. तर ॲपल खायचं काम चालू आहे आज इथं पोरांचं सकाळी सकाळी. तर सकाळी चहा बिस्किट मागत होते, म्हटलं चहा बिस्किटपेक्षा ॲपलच देऊ यांना. तर सकाळी ॲपल कापून दिला यांना फायनली आणि संपून गेले आज ॲपल. आता परत आणावं लागतील एक किलो, तर शंभर रुपये किलो भेटले पाहिजे. काही काही तर एकशे वीस रुपये किलोच विकताय, आहे ना अन्वी? तर अन्वीला नुसतं वरचं वरचं खायला लागतं, भाकर काही खात नाही. तर चालू यांचं ॲपल खायचं का. तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.